राग पुरिया. मारवा थाटातील हा राग षाडव जातीचा आहे. यामध्ये रिषभ कोमल असल्याने हा राग संधिप्रकाश राग आहे. पहाटेच्या किंवा सायंकाळच्या संधिप्रकाशामध्ये हा राग गायला जातो. याच्यामध्ये मध्यम तीव्र आहे. या रागाच्या श्रवणाने ॲनिमिया म्हणजे पंडुरोग, बृहदांत्रशोथ, उच्च रक्तदाब, हिस्टेरिया म्हणजे उन्माद, बेभानपणा कमी होण्यास मदत होते. या रागामध्ये छोटा ख्याल, अष्टपदी, तराना, त्रिवट, होरी इत्यादी गातात. दूर कुठे राऊळात दरवळतो पुरिया, आशा भोसले यांनी गायलेले अंमलदार या चित्रपटातील हे गीत पुरिया रागातील आहे. क्षणभर उघड नयन देवा, माणिक वर्मा यांनी गायलेले हे भक्तिगीत पुरिया तसेच पुरिया कल्याण या रागातील छटा दाखवतात. शब्द शब्द जपून ठेव, सुमन कल्याणपूर यांनी गायलेले हे भावगीत पुरिया रागाबरोबरच मारवा रागाच्या छटा पण दाखवतात.
दूर कुठे राऊळात दरवळतो पुरिया, दूर कुठे राऊळात दरवळतो पुरिया, दरवळतो पुरिया. असह्य एकलेपणा आस आसवे मिळे, काय अंतरात ते अजून ना कुणा कळे. काय अंतरात ते अजून ना कुणा कळे. भाकडून जाय गाव येत मास पुरया, दरवळतो पुरिया, दरवळतो पुरिया. देवा देवा.
देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. करावया तव मंगल पूजा, करावया तव मंगल पूजा. देहदीप मी जाळीन माझा, देहदीप मी जाळीन माझा. भावभक्तीचा हा नजराणा, भावभक्तीचा हा नजराणा स्वीकारून घ्यावा. देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. काय बोलले न कळे, काय बोलले न कळे, तू समजून घे सगळे, लाविलेस ज्योत तोच या उदास अंतरी. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी.